मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं भाजपचे राष्ट्रीय नेते सुनील देवधर हे सोलापुरातील बुद्धिजीवी लोकांशी संवाद साधणार आहेत.
भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीची 11 वर्षे पूर्ण झाली आहेत. या विषयावर बुद्धिजीवी तसंच विविध क्षेत्रातील व्यक्तिमत्वांशी संवाद साधण्यासाठी रविवारी 22 जून रोजी सकाळी 10 वाजता ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉल इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून भाजपचे राष्ट्रीय नेते सुनील देवधर या कार्यक्रमात संवाद साधणार आहेत, अशी माहिती रोहिणी तडवळकर यांनी दिली.
मोदीजींच्या 11 वर्षाच्या कार्यकालामध्ये आपण भारतीय जनता पार्टीने बरेच कार्यक्रम राबवले. त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे मोदीजींचे 11 वर्ष. त्याला आपण असं विकसित भारत, विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा सुशासन गरीब कल्याणाचे 11 वर्ष असं त्याला एक स्लोगन दिलेली आहे. आणि त्याच्या अंतर्गत दिनांक 22 रोजी सकाळी 10:30 वाजता ड्रीम पॅलेसमध्ये, सेवा सदन शाळेच्या समोर ड्रीम पॅलेसमध्ये माननीय सुनील देवधर, जे राष्ट्रीय महामंत्री होते भारतीय जनता पार्टीचे आणि मोदीजींच्या काळामध्ये म्हणजे मोदीजींच्या 14 सालापासूनच्या शासनामध्ये 5 राज्यांची जबाबदारी त्यांच्यावर होती की जिथे भारतीय जनता पार्टीचा कुठेही मागमूस नव्हता, अशा राज्यांची जबाबदारी पार पाडण्या म्हणजे निवडून आणणे, तिथले खासदार निवडून आणणे, या सगळ्यांची जबाबदारी त्यांच्यावरती दिली होती. त्यांनी आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम केलं आणि प्रत्येक घरोघरी पोचून भारतीय जनता पार्टी काय आहे हे समजवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून माननीय सुनीलजी देवधरांना आपण इथे या प्रबुद्ध लोकांसाठी, बुद्धिजीवी लोकांच्यासाठी आणि आपल्या शहरातले जे प्रभावी व्यक्तिमत्व आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
या पत्रकार परिषदेला पांडुरंग दिड्डी यांची उपस्थिती होती.